जय आणि मौली सध्या मराठवाडा असेल पश्चिम मराठा असेल किंवा खानदेश असेल किंवा संपूर्ण असेल प्रत्येक ग्रामीण भागात आणि सर्व शहरामध्ये फक्त दरांगी पाटलांची हवा चालू आहे आणि फक्त आणि फक्त एक एकोणतीस ऑगस्ट मुंबई दौऱ्याची तयारी चालू आहे असं होत असताना सुद्धा सन्मान्य पाटलांनी आपल्याला एक संदेश दिला होता की तुमच्या भागातील सर्व राजकारणी लोक जे आहेत की जे ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच उपसरपंच पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य नगर अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष आमदार असेल खासदार असेल इतर आणि भावी होणारे नगरसेवक असतील भावी ज्यांना सरपंच उपसरपंच व्हायचे हो भावीजांना राजकीय राजकारणात सक्रिय राहते अशा सर्व आपल्या राजकीय पुढाऱ्यांकडे लक्ष ठेवा आणि ते आपल्याला किती पाठिंबा देतात ते आपल्या एकोणतीस ऑगस्टच्या मोर्चासाठी येतात का नाही आणि का आपल्याला डावण्याचा प्रयत्न करतात का आपल्या पक्षप्रेमापुटी नेत्याच्या प्रेमापुटी आपल्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतात अशाची नोंद घ्या हे आपल्याला सन्मान्य पटलांनी संदेश दिलेला आहे आणि आपण त्याची तत्परता बाळगून आपण त्या सर्व पुढाऱ्यावर आणि नेत्यावर आणि भविष्यातल्या माझी आजी नगरसेवक आमदार खासदारांच्या सर्वावर लक्ष ठेवून आहोत परंतु जे त्यांचे कार्यकर्ते असतात स्वतःला महान कार्यकर्ते असे समजून घेतात त्यांच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवून राहणं गरजेचं आहे कारण हे आराम करून पण करण्याच्या बांधडीत आहे कुणी काही आपण काही काय पसरत आहे पण आपल्यावर लक्ष न देता हे सगळ्यांनी एकच गोष्ट लक्षात गरजवंत लोकांचा लढा आणि गरजवंत लोक स्वतः दोनशे रुपये पाचशे रुपये हजार रुपये गोळा करून आपल्या संघर्ष त्याला साथ देत आहेत त्यांना पाठिंबा देत आहेत या मार्चसाठी तयारी करत आहेत तर कुठल्याही गोष्टीवर कुणी अफवाट होऊ नये आणि सांगायचं माझ्या एक महत्वाची गोष्ट म्हणजे सर्व जाती धर्मातील सर्व गरजवंत सन्मान्य धनाय पाटलाच्या सोबत ठामपणे उभा आहे फक्त हराम करून पण आहे राजकारणी लोक पुढारी नेते करत आहेत इतर जाती धर्मातील सुद्धा सर्व जनता पाटला सोबत आहे परंतु पुढारी जरा थोडा गोळा करतायत तर त्यांना सुद्धा मला आहे की तुम्ही अशी चाल करू नका जरी इतर जाती धर्मातील पुढारी नेता असेल त्याला भविष्यात आपलं करिअर करायचं असेल तो, तो टिकून ठेवायचा असेल तर त्यांना सुद्धा मराठा मतदानाची गरज पडणार आहे यात बांध्या हाराम करण्या ठेवावं आणि मराठा जातीतील सुद्धा सत्ताधारा सत्ता मंत्री लागतील विरोधातील लागतील सर्व नेत्यांना कुठं रना ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायत पासून ते विधानभवनापर्यंत सर्व नेता पुढे आण माझा एकच सामना आहे जर तुम्ही आता संघर्ष त्यांच्या आपल्या या मोर्चाला जर नाही पाठिंबा दिला नाही सहकार्य केलं नाही तुम्ही एखाद्या त्यांचं टेटर्स टुंडलं नाही हे मराठा वागाने मदत केली तर आम्ही सुद्धा हे तुमची वागणूक काय लक्षात ठेवू आणि भविष्यात कायम आम्ही तुम्हाला विरोध करू आणि तुमची जागा जाऊन येण्याचा प्रयत्न करू जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा